अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर शारदीय नवरात्र उत्सव हा या 9 दिवसांमध्ये येत आहे. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीची सुरुवात होत आहे, तर 12 ऑक्टोबरच्या दिवशी नवरात्र उत्सव हा समाप्त होत आहे. या नवरात्र उत्सवामध्ये प्रत्येकाला आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची जितकी जास्त शक्य तितकी सेवा करायची आहे. बघा, हा जो नवरात्र उत्सव आहे हा कुलदेवीची सेवा करण्यासाठी, कुलदेवीला जागृत करण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी हे जे 9 दिवस आहेत ना, हे अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचे मानले जातात. या 9 दिवसांमध्ये कन्यापूजनाला, दानधर्माला आणि व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. असंख्य लोक असे आहेत की जी या 9 दिवसांमध्ये 9 दिवस उपवास करतात, फक्त दूध किंवा एखाद्या फळावरती राहतात. तर बरीचशी अशीही लोक आहेत की जी एक टाइम दिवसभर उपवास करतात आणि रात्री तो उपवास सोडतात, असं कंटिन्यू 9 दिवस करतात. बघा, या नवरात्र उत्सवामध्ये आपण जेवढी कुलदेवीची आणि लक्ष्मीची सेवा करतो ना, ती सगळी सेवा ही शीघ्र फलदायी असते, म्हणजे त्वरित आपल्याला लाभ देणारी असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नवरात्र उत्सवात करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, नवरात्रीच्या अगोदर तुम्हाला ही एक वस्तू आपल्या घरात आणायची आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये ही वस्तू तुम्हाला आपल्या घरात स्थापन करायची आहे. जर ही एक वस्तू नवरात्रीच्या आधी तुम्ही घरी घेऊन आलात आणि नवरात्रीच्या दिवशी जर ही एक वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन केली तर आयुष्यभर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. अखंड तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि कुलदेवी जागृत राहील. कधीही घरामध्ये धनधान्याचा तुटवडा भासणार नाही, कधीही तुमच्या घरामध्ये आर्थिक चणचण भासणार नाही. अत्यंत प्रभावी उपाय आहे, अत्यंत प्रभावी सेवा आहे जी प्रत्येकाला या नवरात्रीमध्ये करायची आहे. व्हिडिओ यासाठी अगोदर बनवलेला आहे कारण बऱ्याच वेळा असं होतं की ताई वेळेवर सांगितलं भेटलं नाही, म्हणून आत्ताच मी तुम्हाला ह्या वस्तू सांगत आहे. कुठेही शोधा, पूजेचं साहित्य किंवा जे काही असेल तर त्या ठिकाणी जाऊन ह्या वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत. त्या अगोदर मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते की या नवरात्रीमध्ये आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, कुठल्या सेवा जास्त प्रभावी आहेत. सगळ्यात पहिली सेवा जी आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पारायण. आपल्याला या नवरात्रामध्ये 9 दिवस दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं आहे. तुम्ही रोज एक पारायण केलं तरीही चालेल, ज्यांना त्या वेळ आहे तर त्यांनी रोज एक पारायण करायचं आहे किंवा 9 दिवस तुम्ही अख्खं पारायण, कारण ग्रंथ थोडासा मोठा आहे, वाचायला थोडासा वेळ लागेल. तर तुम्ही 9 दिवसामध्ये अख्खं एक पारायण जरी केलं तरीही चालेल. सगळ्यात पहिली सेवा ही दुर्गा सप्तशती. आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमच्या घरात 4 महिला आहेत आणि एकच ग्रंथ आहे, तर कसं करायचं? तिने वाचल्यानंतर तुम्ही तोच ग्रंथ तुम्हीही वाचू शकता, पुन्हा दुसरीने वाचल्यानंतर तिसरीही वाचू शकते. असं काही नाही की एकीने तो ग्रंथ वाचायला सुरुवात केली म्हणजे दुसऱ्याने तो वाचायचा नाही का, असं अजिबात नाही. वेगवेगळ्या ग्रंथांची काही गरज नाही, एकच ग्रंथ घरातल्या सगळ्यांनी पठण केला तरीही चालेल. आता दुसरी सेवा, जी दुसरी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. श्रीयंत्र बघा, आत्ताच आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आणून ठेवा, कारण या नवरात्रीमध्ये श्रीयंत्राची आपल्याला खूप गरज लागणार आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनाचे स्तोत्र चालू होतील, चहू बाजूने घरामध्ये धन येईल, लक्ष्मी प्रसन्न होईल. कारण श्रीयंत्र हे लक्ष्मीचं एक आसन म्हटलं जातं. जर श्रीयंत्र घरामध्ये असेल तर लक्ष्मी कधीच घरातून काढता पाय घेत नाही. आपल्याला न चुकता दररोज 9 दिवस, कंटिन्यू 9 दिवस श्रीसुक्त म्हणून आपल्याला त्या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. ठीक आहे, या 2 सेवा अवश्य करायच्या आहेत. पुढच्या सेवा ज्या काही आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तत्पूर्वी तुम्हाला आता मी उपाय सांगते. आपल्याला नवरात्रीच्या अगोदर जी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या घरात आणायची आहे ती म्हणजे कवडी. घरामध्ये काही ऑलरेडी कवड्या आहेत त्याच घ्यायच्या का, तर नाही. नवरात्रीच्या अगोदर आपल्याला नवीन कवड्या लागणार आहेत. 7 कवड्या, पिवळ्या किंवा सफेद दोघांपैकी कुठल्याही रंगाच्या 7 कवड्या तुम्हाला आपल्या घरी आणायच्या आहेत. या कवड्या तुम्ही एका फडक्यामध्ये लाल कापडामध्ये बांधून ठेवला तरीही चालेल. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी या कवड्या, 7ही कवड्या एका प्लेटमध्ये ठेवायच्या, त्यावरती थोडंसं पाणी वगैरे घालायचं, दूध घालायचं, कवड्यांना अभिषेक घालून घ्यायचा. त्याच्यानंतर ह्या स्वच्छ पुसून घ्यायच्या, एका चौरंगावरती ह्या 7ही कवड्या मांडायच्या. अगोदर 7 नागवेलीची विड्याची पानं ठेवायची, विड्याच्या पानावरती थोडे थोडे तांदूळ घालायचे, तांदळावरती थोडं थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आणि मग त्याच्यावरती ह्या 7 कवड्या ठेवून 7ही कवड्यांवरती हळदी कुंकू अर्पण करून 7ही कवड्यांना धूप दीप दाखवायचं आणि त्याच्यानंतर 9 दिवस ह्या 7ही कवड्या त्या चौरंगावरतीच ठेवून द्यायच्या. 7ही कवड्या 9 दिवस, पूर्ण नवरात्र संपेपर्यंत ह्या कवड्या आपल्या घरामध्येच तुम्हाला ठेवून द्यायच्या आहेत. 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर, नवरात्र संपल्यानंतर ह्या ज्या कवड्या आहेत त्या तुम्हाला एका कापडामध्ये फडक्यामध्ये बांधायच्या आहेत. त्याच्या खाली ठेवलेले तांदूळ वगैरे काही नाही, फक्त कवड्या उचलायच्या, एका कापडामध्ये त्या छान बांधायच्या, लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये, आणि अखंड स्वरूपाने ही कवड्यांची जी पोटली आहे ती आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये किंवा स्वतःसोबत ठेवून द्यायची किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तरीही चालेल. याने नेहमी घरामध्ये पैशांचा ओघ वाढता राहील, लक्ष्मी प्रसन्न राहील. कारण कवडी ही माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी, माता लक्ष्मीची सर्वात प्रिय असणारी, माता लक्ष्मीचं स्वरूप असणारी मानली जाते. जेव्हा नवरात्रीच्या अगोदर ही कवडी तुम्ही आणून नवरात्रीमध्ये 9 दिवस ही स्थापन कराल तेव्हा ती कवडी सिद्ध होईल. आणि कुठलीही वस्तू गोष्ट सिद्ध होणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तेव्हाच त्यामध्ये एक शक्ती आणि एक ऊर्जा येते आणि ही शक्ती ऊर्जा आपल्याला साथ देते. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. तर कवड्या आपल्याला आणायच्या आहेत. त्याच्यानंतरची जी दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कमळगट्टा मणी.
आपल्या घरामध्ये कमळगट्ट्याची माळ असेलही, पण आपल्याला कमळगट्टेचा मणी आणायचा आहे. एक मणी आणा, 5 आणा, 6 आणा, 8 आणा, 10, जेवढे भेटतील तेवढे घेऊन या. जेवढे भेटतील म्हणजे भेटतीलच तुम्हाला. अगदी एक 15-20 रुपयाचे घेतले तरी पण इतके येतात. तर तुम्हाला हे कमळगट्ट्याचे मणी आपल्या घरामध्ये आणायचे आहेत अगोदरच. आणि ज्या दिवशी नवरात्रीची स्थापना होईल त्या दिवशी किंवा या 9 दिवसांमध्ये कधीही हे जे कमळगट्ट्याचे आणलेले जे मणी आहेत हे तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. त्यामध्ये कुंकू ठेवायचं आहे आणि कुंकवामध्ये हे जे मणी आहे, एक असेल किंवा जे काही, तर कमळगट्ट्याचा मणी तुम्हाला त्या कुंकवामध्ये बुडवायचा आहे. पूर्ण कुंकवामध्ये मिक्स करून त्या कुंकवाच्या वाटीमध्ये तुम्हाला तो ठेवायचा आहे. आणि अगदी 9 दिवस किंवा जोपर्यंत नवरात्र आहे, जोपर्यंत 9 दिवस संपत नाही आहेत तोपर्यंत तुम्हाला हा कमळगट्ट्याचा मणी किंवा 2-3 जेवढे मणी असतील ते सगळे मणी त्या कुंकवात तसेच दाबून तुम्हाला देवघरात ठेवायचे आहेत. ज्या दिवशी नवरात्र समाप्त होईल, 9 दिवस पूर्ण होतील, त्याच्यानंतर ते मणी काढायचे आहेत. हे 9व्या दिवशी मणी काढून तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायचे आहेत आणि हे आपल्या अखंड स्वरूपाने तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. याने नेहमी घरामध्ये धनधान्यात बरकत राहील. बघा, कमळगट्ट्याचा जो मणी आहे हे माता म्हणजे कमळगट्टा किंवा कमळाचं फूल हे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं जातं. एक कमळाचं फूल किंवा एक कमळ माता लक्ष्मीला अर्पण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये अखंड माता लक्ष्मी जी आहे ना ती प्रसन्न राहते. पण प्रत्येक वेळा आपल्याला कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करताच येतं किंवा तिला आपल्याला ते वाहताच येतं असं नाही, कारण सीझन वाईज फुलं असतात. पण कमळगट्ट्याची मणी ही अशी गोष्ट आहे की जी ऑल टाईम असते आणि जेव्हा कमलाचं फूल तिला आपण अर्पण करत नाही किंवा कमळाच्या फुलाचे काही उपाय करत नाही तेव्हा आपण कमळगट्ट्याच्या या मण्याचे उपाय करतो, कारण तेही फुलापासूनच बनलेलं असतं. आणि जितकं महत्त्वाचं हे कमलाचं फूल आहे तितकंच महत्त्वाचा हा कमळगट्ट्याचा मणी आहे. याने तुमच्या घरामध्ये जेव्हा तुम्ही कमळगट्ट्याचा मणी घरी आणाल तेव्हा लक्ष्मीचं आसन घरात येईल. जेव्हा लक्ष्मीचं आसन घरामध्ये येईल तेव्हा लक्ष्मी अखंड रूपाने स्थिर होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा. दोनही वस्तू आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर आपल्या घरामध्ये आवर्जून आणायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.